श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशी ही सहा जुलै वार रविवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. आषाढी एकादशीपर्यंत आपल्याला फक्त एक काम करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला ही एक लक्ष्मीकारक वस्तू जी आहे तर ती घेऊन यायची आहे. यामुळे काय होईल तर चहूबाजूने आपल्याकडे पैसा येईल, सर्व कामे आपले मार्गी लागतील, आपल्या मुलांची सोन्यासारखी प्रगती होईल, लक्ष्मी प्राप्तीतील अडचणी, धनप्राप्तीतील अडचणी दूर होतील, आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता ही लक्ष्मीकारक वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने आणायची आहे आणि त्याचबरोबर हे उपाय कशा पद्धतीने करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं हे महत्त्व वेगवेगळं असतं. पण आषाढी एकादशी जी असते तर त्या एकादशीला भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषनागावरती योगनिद्रेमध्ये जात असतात आणि याच दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. चार महिने भगवान श्री हरी विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि चार महिने या सृष्टीचा कारभार हा शिवपरिवाराकडेच सोपवला जातो. बघा, आषाढ महिना संपला की त्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर या सृष्टीचा कारभार सांभाळतात. त्यानंतर भाद्रपदमध्ये श्री गणेश, अश्विनमध्ये माता पार्वती आणि कार्तिक महिन्यात भगवान कार्तिकेय या पृथ्वीचा कारभार सांभाळत असतात आणि कार्तिकी एकादशीनंतर भगवान श्री हरी विष्णू हे परत स्वतः या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात. तर या आषाढी एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. या एकादशीला श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाचे असे उपाय करायचे असतात. एकादशी ही तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि एकादशीच्या दिवशी केलेले उपाय आणि सेवा याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. आता बघा, ह्या व वस्तूंनी काय होणार आहे तर आपल्या घरामध्ये पैशांच्या संबंधित काहीच अडचणी कधीच येणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये जर भांडण, कटकट, वादविवाद होत असेल तर त्या सर्व अडचणी आपल्या संपून जातील. पती पत्नीमध्ये प्रेम संबंध वाढतील आणि त्याचबरोबर मुलांची प्रगती, घराची, कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल तर ती प्रगती तुमची सुरू होईल. लक्ष्मी प्राप्तीतील अडचणी म्हणजेच आपण नोकरीसाठी, कर्ज कर्जमुक्तीसाठी त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी काही जर आपण उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. तर आता आषाढी एकादशीला अशा कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत ते आपण बघूया. याच व्हिडिओच्या खाली मी संपूर्ण ज्या काही वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या वस्तू मी टॅग करणार आहे. त्या फ्लिपकार्टवरनं वस्तू तुम्ही संपूर्णपणे खरेदी करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार ज्या वस्तू आपल्याला देवघरामध्ये ठेवायला पाहिजे त्याच वस्तू मी व्हिडिओखाली टॅग करणार आहे. नक्की खरेदी करा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता आपल्या घराचं जे देवघर असतं तर ते आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो आणि त्यामुळे आपल्या देवघरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते तर ती याच वस्तूंमधनं बाहेर निघत असते आणि आपल्या घराची प्रगती होत असते. तर नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तिथून खरेदी करायच्या नसतील तर तुम्ही बाहेर कुठूनही खरेदी करू शकता, पण वास्तुशास्त्रानुसारच त्या वस्तू तुम्ही बाहेरून घेताना घ्यावे. आता सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे रंगनाथ. रंगनाथ हा प्रत्येकाच्या देवघरामध्ये हा असायलाच पाहिजे. जर तुमच्याकडे ऑलरेडी ह्या वस्तू असतील तर तुम्ही खरेदी करू नका. रंगनाथ तुम्हाला आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे लक्ष्मी नारायणाची मूर्ती. लक्ष्मी नारायणाची मूर्ती ज्यावेळेस आपल्या घरामध्ये असते त्यावेळेस लक्ष्मी आणि नारायणाचा आशीर्वाद एकत्र आपल्याला मिळत असतो. माता लक्ष्मी काय म्हणतात की एक वेळेस माझी सेवा कमी केली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा कमी पडता कामा नये. लक्ष्मी ही त्याच ठिकाणी राहते ज्या घरामध्ये विष्णू असतात. त्यामुळे लक्ष्मी नारायणाची मूर्ती ही तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. तीही मी व्हिडिओच्या खाली तुमच्यासाठी टॅग करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. या सर्व वस्तू फ्लिपकार्टवरती आहे आणि जर तुम्हाला त्या आवडल्या नाही तर तुम्ही त्या रिटर्न देखील करू शकता. त्यानंतर पुढचा वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणाचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रामुळे कर्जमुक्ती आपली होत असते, त्यामुळे श्रीयंत्राची खरेदीही तुम्हाला नक्कीच करायची आहे. पुढचे आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. कुबेर यंत्रसुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आपल्या धनाचा साठा टिकवून ठेवण्यासाठी कुबेर यंत्र हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे कुबेर यंत्राची सुद्धा तुम्हाला खरेदी आपल्या देवघरासाठी करायची आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे अष्टलक्ष्मी दिवा. अष्टलक्ष्मी दिवा हा जर आपल्या घरामध्ये असला तर अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. अष्टलक्ष्मी कोणत्या आहेत तर बघा, विजयालक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी या सर्व अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते. त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला सरस्वती देवीची फोटो किंवा सरस्वती देवीची जी मूर्ती असते तर ती तुम्हाला खरेदी करायची आहे.
त्याचबरोबर आपले जे गुरु आहेत श्री स्वामी समर्थ महाराज, तर त्यांच्या मूर्तीची किंवा फोटोची खरेदी ही नक्कीच तुम्हाला करायची आहे. जर ऑलरेडी तुमच्याकडे ह्या वस्तू असतील तर त्या तुम्ही अजिबात खरेदी करू नका. आहे त्याच वस्तूंची व्यवस्थितपणे तुम्हाला पूजा प्रार्थना करायची आहे. जर नसेलच तरच तुम्हाला त्या खरेदी करायच्या आहे. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे कापूर. कापूर, भीमसेनी कापूर आपल्याला आपल्या देवघरामध्ये खरेदी करायचा असतो. भीमसेनी कापूरमध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे या भीमसेनी कापूरची तुम्हाला खरेदी जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर पुढचे जे वस्तू आहे ते म्हणजे गाय आणि वासराची मूर्ती. गाय आणि वासराची मूर्ती ही प्रत्येक देवघरामध्ये असायलाच पाहिजे. गाय वासराची मूर्ती जर तुम्ही खरेदी केली तर वाईट शक्ती या कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या सर्व वस्तू ज्यावेळेस तुम्ही खरेदी करत असतात त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक भाव पाहिजे की मी ज्या या वस्तू खरेदी करत आहे त्यामुळे माझ्या घराची प्रगती होणार आहे आणि त्याची नियमितपणे पूजा देखील झाली पाहिजे. तुम्ही फक्त खरेदी करून ठेवणार आणि त्याची पूजा प्रार्थना करणार नाही असं अजिबात चालत नाही. त्यामुळे तुम्हाला त्याची व्यवस्थितपणे पूजा करणं ते सुद्धा महत्त्वाचं असतं. या सर्व गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर यातली कोणतीही एक वस्तू तुम्ही खरेदी करा. जर यातल्या बऱ्याचशा वस्तू तुमच्याकडे नसतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती म्हणजे कमळामध्ये बसलेली जी लक्ष्मी असते तर तिची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला खरेदी करायचा असतो. यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही एक खरेदी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो चांगला अनुभव आहे तर तो बघायला मिळेल. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करतील आणि आपल्या जीवनातील सर्व धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होताना तुम्हाला दिसून येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत.